तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघूया trigonometry मधले एक बेसिक ट्रिक की जी trigonometry आपण टेन्थ स्टेट बोर्डच्या सिलेबसमध्ये आहे की आपल्याला वर्ड प्रॉब्लेम मध्ये ह्या व्हॅल्यूज लागतात, sine thirty, tan forty five अशा व्हॅल्यूज लागतात. तर हे पाठ करायची गरज नाही, आपण एक ट्रिक बघू की ज्यामध्ये तुम्हाला स्वतः तुम्ही टेबल बनवताल. तर काय करायचं, simply zero one two three four असं लिहायचंय आणि प्रत्येक नंबरला फोरने डिवाइड करायचं. Divide by four, divide by four, divide by four, divide by four, divide by four. मग फोरने झिरो डिवाइड केला, आन्सर किती येणार आहे? झिरो. सो साइन झिरोची व्हॅल्यू किती झाली? झिरो. आता वनचा स्क्वेअर रूट किती येतो? वन. फोरचा टू, टू वन जा टू, टू टू जा फोर. तर वनचा स्क्वेअर रूट वन. तर टू कशाचा स्क्वेअर रूट आहे का? नाही. तर याचा स्क्वेअर रूट काय येईल? Root two. पुन्हा याचं रूट थ्रीचं रूट थ्री, फोरचा स्क्वेअर रूट किती येईल? टू. फोर वन जा फोर, वनचं काय येईल? वन. म्हणजे ह्या व्हॅल्यूज आहेत साइन झिरोच्या. आता हे फक्त उलट लिहायचं आहे. हे कुठे लिहायचं आहे? इथं. हे रूट थ्री बाय टू, हे वन बाय रूट टू, हे वन बाय टू आणि हे झिरो. म्हणजे कॉस झिरोची व्हॅल्यू किती येईल? कॉस नाईन्टीची व्हॅल्यू किती येईल? झिरो. तर मग टॅन कसं फॉर्म होत आहे? टॅनचा फॉर्म्युला काय? साइन बाय कॉस. म्हणजे झिरो बाय वन म्हणजे काय येईल? झिरोच येईल. पुन्हा one by two divided by root three by two, म्हणजे one by two divided by root three by two. तर ह्याच्यामध्ये काय होईल? वन बाय टू डिवाइडचं काय होईल? Reciprocal. So two by root three, two two cancel, answer आलं वन बाय. तर टॅनचा बेसिक फॉर्म्युला काय आहे? Sine by cos. So tan forty five ची व्हॅल्यू सिमिलरली काय करतो? One by root two divided by one by root two. म्हणजे काय होईल? Root two root two get cancel, answer येईल वन. म्हणजे टॅन फोर्टी फाय ची व्हॅल्यू किती आली? One. Similarly for tan sixty, root three by two and one by two, root two root two get cancel, we are getting root three. So tan sixty ची व्हॅल्यू आली रूट थ्री. आणि ninety, one divided by zero means not defined, means any number divided by zero. कोणत्याही नंबरला जर आपण झिरो न जर डिवाइड केलं तर आन्सर आपल्याला भेटत नाही, आन्सर येतं not define. तर हे झालं. तर साइन कॉस टॅन झालं. आता कोसेक सेक कॉट पण आहे, पण कोसेक कशाच्या अपोजिट असतं? Sine theta equal to one by cosec theta. म्हणजे आपल्याला साइनचा आन्सर भेटलं तर कोसेकचं भेटणारच आहे, त्याचं अपोजिट लिहायचं. जे पण आन्सर आलं त्याच्या अपोजिट. म्हणजे साइन कॉस टॅन आलं की कोसेक सेक कॉट येतच, because sine कशाचा अपोजिट आहे? वन बाय कोसेकच्या.
कॉस कशाच्या अपोजिट आहे? वन बाय सेक थिटा. आणि टॅन कशाच्या अपोजिट आहे? One by cot theta. म्हणजे आपल्याला साइन, कॉस, टॅनचा टेबल आला तर कोसेक, सेक, कॉट पाठ करायची गरज नाही, कारण ते ऑलरेडी येते. त्याचा फक्त रेसिप्रोकल करायचं, उलट करायचं. अशाच व्हिडिओसाठी चॅनल्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.